माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा झालेला पराभव हा भाजपच्या कार्यकर्त्यांच्या चांगला जिव्हारी लागला आहे. त्यातूनच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी काम केलं नाही असा ठपकाही ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये राहून पक्षाचं काम केलं नाही, त्यामुळं आमदार ranjitsinh mohite patil यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील भाजपचे पदाधिकारी करत आहेत. त्यातूनच ranjitsinh mohite patil लवकरच शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करून तुतारी हाती घेतील अशी चर्चा सुरू आहे. नुकतंच नवीन जे खासदार आहेत dhairyasheel mohite patil यांनी शपथ घेतली आणि या शपथविधीला भाजपचे आमदार ranjitsinh mohite patil सपत्नीक दिल्लीला हजर होते. त्यामुळं कुठं तर ranjitsinh mohite patil हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून तुतारी हाती घेतील अशी मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे. आणि जर ranjitsinh mohite patil यांनी जर तुतारी हाती घेतली तर सोलापूर जो मतदारसंघ आहे, संपूर्ण सोलापूर जिल्हा आहे, याच्या राजकारणावरती काय परिणाम होईल, त्याचबरोबर नक्कीच ranjitsinh mohite patil तुतारी हाती घेतील का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. तर आपण सुरुवातीला पाहूयात की ranjitsinh mohite patil हे तुतारी हाती घेण्याची कितपत शक्यता आहे. आपण पाहिलं की mohite patil यांनी दोन हजार एकोणीसला भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामध्ये ranjitsinh mohite patil यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये माळशिरसमध्ये मोठा एक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी पक्षप्रवेश केला होता. आता भाजपमध्ये mohite patil जाण्याचं कारणही आपल्याला माहीत आहे. अजून एकदा ते कारण आपण रिवाईज करूया, कारण का जिथून या राष्ट्रवादीमध्ये जाण्याची सुरुवात झाली, राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जाण्याची सुरुवात झाली होती, ते कारण होतं म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाकडून मोहिते पाटलांची वारंवार होणारी कुचंबना. त्यावेळेस आपण पाहिलं की मोहिते पाटलाचा जिल्ह्यावरती दबदबा होता, मात्र त्याच वेळेस अजित पवार यांचा दुसरा गट हा सक्रिय झाला होता. त्यातून समविचारी आघाडी ही स्थापन करण्यात आली होती आणि यातून कुठंतरी मोहिते पाटलांचं खच्चीकरण सुरू होतं. त्यामुळं मोहिते पाटलांनी त्याचबरोबर मोहिते पाटलांना आपण पाहिले की दोन हजार एकोणीसला vijaysinh mohite patil माजी उपमुख्यमंत्री हे माढ्यातून इच्छुक असताना त्या ठिकाणाहून शरद पवार यांनी आपली उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळं कुठंतरी mohite patil आणि राष्ट्रवादीमध्ये दुरावा निर्माण झाला होता आणि ranjitsinh mohite patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आपण पाहिलं की पाच वर्षामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाखाच्या वर त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी मताधिक्य दिलं आणि निंबाळकरांना निवडून आणलं. त्यानंतर आपण पाहिले की अनेक राजकीय घडामोडी घडल्या आणि mohite patil आणि निंबाळकर यांच्यात दुरावा निर्माण होत गेला आणि यातूनच कुठं तर dhairyasheel mohite patil यांनी आपल्या उमेदवारीची मागणी केली. आपण सुरुवातीपासून जर पाहिलं तर यामध्ये jaysinh mohite patil की जे मोहिते पाटील घराण्यातील किंगमेकर आहेत, त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा कोणी मोहिते पाटील कुटुंबातील, यांच्या प्रत्येक स्टेटमेंटमध्ये एक वाक्य होतं की आमचा पक्षाला विरोध नाही, देवेंद्र फडणवीस यांना विरोध नाही, मात्र त्या ठिकाणचा उमेदवार बदलून द्यावा किंवा आम्हाला उमेदवारी द्यावी. आपण सुरुवातीपासून पाहिलं तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी केली होती. त्यांनी पक्षातून जे सर्व प्रोटोकॉल आहेत ते पूर्ण केले होते, मात्र त्यांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं. आ, एक जवळपास तीन ते चार महिने ह्या सर्व गोष्टी सुरू होत्या. त्यामधून भावी खासदार असे बोर्ड देखील धैर्यशील मोहिते पाटलांचे लावण्यात आले होते. मात्र भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं की कुठं अशा पद्धतीचे बॅनर लावून खासदार होत नसतं किंवा उमेदवारी मिळत नसती, त्यामुळं कुठं तर त्या ठिकाणी मोहिते पाटलांना डावलण्यात आलं. त्याचबरोबर मोहिते पाटलांनी पक्षासमोर दुसरी जी ऑफर दिली होती ती म्हणजे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सोडून दुसरा कोणताही उमेदवार दिला तरी देखील आम्ही प्रचार करायला तयार आहोत. मात्र भारतीय जनता पार्टीनं ती देखील त्यांची मागणी मान्य केली नाही. त्यामुळं कुठंतरी एक प्रतिष्ठेचा विषय झाला होता. धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता आणि जर मोहिते पाटलांनी जर त्या ठिकाणाहून जर माघार घेतली असती तर मोहिते पाटलांची जी ताकद आहे, जी प्रतिमा आहे ती जिल्ह्यात पहिल्यासारखी राहिली नसती. कारण का ज्या ठिकाणी मोहिते पाटील फिरून आपला प्रचार करत होते, लोकांचे मतं जाणून घेत होते, त्यावेळेस त्यांना जनता किंवा मतदार आहे ते स्पष्ट सांगत होते, तुम्ही जर माघारी फिरला तर तुम्ही संपून जाल, तुम्ही फक्त माळशिरस पुरते मर्यादित राहाल, अशा पद्धतीचं मतदार हे धैर्यशील मोहिते पाटलांना सांगत होते. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी त्या ठिकाणाहून आपली उमेदवारी जाहीर केली. थेट तुतारी म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आपली उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर उत्तम जानकरांनी त्यांना साथ दिली आणि सर्व त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील घवघवीत अशा एक लाख वीस हजार मतांनी निवडून आले. आता या विजयामध्ये जर आपण पाहिलं तर ranjitsinh mohite patil यांनी सुरुवातीपासून या निवडणुकीपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला होता. jaysinh mohite patil म्हणजेच जे बाळदादा आहेत त्यांनी देखील म्हटलं होतं की आम्ही ध जे ranjitsinh mohite patil आहेत त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही भाजपमध्ये राहायचं असेल तर तुम्ही भाजपमध्ये राहा आणि आम्हाला त्या गोष्टीची काहीही अडचण नाही, तुम्ही प्र आमचा प्रचार करा किंवा करू नका, या सर्व गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या होत्या. त्याचप्रमाणे जे आमदार ranjitsinh mohite patil आहेत ते देखील आपल्याला प्रचारामध्ये कुठेही दिसले नाहीत. मात्र ज्यावेळेस मतदान होतं त्या दिवशी धैर्यशील मोहिते पाटील आणि ranjitsinh mohite patil यांची गळाभेट आपण पाहिली आणि एकंदरीत त्यामध्ये एक दिसत होतं की मोहिते पाटील कुटुंब हे एकत्र आहे. म्हणजे राजकीय परिस्थिती कशी जरी असली तरी देखील एकमेकांना साथ देणं किंवा एकमेकांच्या बरोबरीनं राहणं हे mohite patil कुटुंबांनी त्यातून दाखवून दिलं होतं. आता त्यानंतर आपण पाहिलं की अनेक चर्चा होत्या की ranjitsinh mohite patil यांनी आतून फोन करून कार्यकर्त्यांना धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार करा असं सांगितलं, हे देखील शक्य आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सक्रिय होऊन ranjitsinh mohite patil यांनी कुठंही धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार केला नाही. एवढंच की ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे माळशिरसमध्ये सभा घेण्यासाठी आले होते त्यावेळेस स्वतः ranjitsinh mohite patil हे चौकामध्ये मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी उभा राहिले होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांची गाडी त्या ठिकाणी थांबली नाही. ती गाडी कोणत्या कारणानं थांबली नाही हे अद्याप समजलं नाही. मात्र देवेंद्र फडणवीस आणि ranjitsinh mohite patil यांची त्या ठिकाणी जे काय भेट किंवा चर्चा काही देखील झाली नाही. त्यामुळं कुठं तर भाजपनं मोहिते पाटलापासून दूर जाण्याचा त्या ठिकाणाहून निर्णय घेतला आहे असं दिसतंय. मात्र तरी देखील आपण दुसरी जर बाजू पाहिली की ज्यावेळेस गिरीश महाजन शिवरत्नवरती आले होते त्यावेळेस त्यांनी एक शब्द बोलला होता की मोहिते पाटलांची नाराजगी परवडणारी नाही. त्याच पद्धतीनं आपण पाहिलं की मोहिते पाटलांच्या नाराजगीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपचं जे प्राबल्य होतं ते कमी होताना दिसतंय. सुरुवातीलाच दोन खासदार जे भाजपचे होते त्या दोन्ही खासदारांना फटका या ठिकाणी बसलेला दिसतोय. सोलापूरचा खासदार देखील त्या ठिकाणी भाजपचा होता, तो देखील पडला. माळशी जो माढ्याचा खासदार होता तो देखील पडलेला आहे. आणि भविष्यात जर मोहिते पाटलांशी अशाच पद्धतीनं भाजपनं जर फारकत घेतली किंवा रणजितसिंह मोहिते पाटलांचा राजीनामा घेतला तर या मतदारसंघामध्ये भाजपचे जे पाच आमदार आहेत ते देखील धोक्यात येण्याची शक्यता आहे. आता आपण जर पाहतोय की सांगोल्याचे आमदार शिवसेनेचे शहाजीबापू पाटील आहेत, त्या ठिकाणी देखील काटेकी टक्कर आहे. पंढरपूरमधून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार समाधान आवताडे आहेत. मात्र ते तीन हजाराच्या मतानं तीन ते साडेतीन हजाराच्या मतानं ते निवडून आले होते आणि परिचारक आणि आवताडे हे एकत्र आल्यामुळं आवताडे निवडून आले होते. त्यामुळं कुठंतरी या ठिकाणी विरोधकाचं प्राबल्य मोठं आहे आणि त्याला जर मोहिते पाटलांची साथ मिळाली तर या ठिकाणी देखील दगाफटका होऊ शकतो. त्याचबरोबर करमाळ्यामधून नारायणाबा पाटील जे माजी आमदार आहेत त्यांनी शरद पवार गटात जाणं पसंत केलं, ते मोहिते पाटलांचे निकटवर्ती आहेत आणि करमाळ्यातून देखील dhairyasheel mohite patil यांना चांगलं लीड आहे. त्यामुळं करमाळ्याची सीट देखील जे अजित पवार गटाचे जे आमदार आहेत संजय मामा शिंदे यांची देखील सीट त्या ठिकाणी धोक्यात आहे. त्याचबरोबर आपण जर माळशिरसचं पाहिलं तर माळशिरसचे आमदार राम सातपुते हे भाजपचे आमदार आहेत. मोहिते पाटलांनी त्या ठिकाणाहून त्यांना सपोर्ट केला होता आणि ऐन टायमाला दिलेले उमेदवारीचे जे आमदार होते ते त्या ठिकाणाहून निवडून आले. मात्र आता सोलापूरच्या निवडणुकीत आपण पाहिलं की राम सातपुते यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली होती, त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला आणि या ठिकाणी आता माळशिरसची जी विधानसभा आहे ती राम सातपुते लढवणार आहेत. मात्र त्या ठिकाणी त्यांचा निभाव लागेल का? आपण जर माळशिरसचं आत्ताचं जर मतदान बघितलं तर मोहिते पाटलांना त्या ठिकाणाहून जास्त मतं आहेत आणि अशा पद्धतीची जर व्यूहरचना राहिली तर त्या ठिकाणी माळशिरसची देखील जी सीट आहे ती देखील धोक्यात येऊ शकते. आता राम सातपुते त्या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत, केंद्रात राज्यात सत्ता आहे, त्यामुळे या पाच सहा महिन्यामध्ये ते कोणती कोणती कामं करतायत, कशा पद्धतीने त्या ठिकाणी व्यूहरचना करतात यावर देखील भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. मात्र त्या ठिकाणी देखील काटेकी टक्कर आहे किंवा भाजपला माळशिरस जड आहे म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीचं राजकारण हे सोलापूर जिल्ह्यात आहे. आणि माढ्यामधून आपण जर पाहिलं तर माढ्यातील जी गावं आहेत त्यातून देखील धैर्यशील मोहिते पाटलांना चांगलं लीड मिळालेलं आहे. जवळपास माढा आणि पंढरपूरची जी गावं आहेत त्या ठिकाणाहून जवळपास पंचेचाळीस हजारांचं लीड की जे स्वतः संजय मामा शिंदे आहेत की जे त्या ठिकाणाहून उभारले होते लोकसभेला गेल्या, त्यांना तेवढं लीड मिळालं नाही तेवढं मोहिते पाटलांना मिळालं. त्यामुळं मोहिते पाटलांचं जिल्ह्यावरचं जरी या पाठीमागच्या पाच सहा वर्षामध्ये एक राजकीय त्यांच्याकडे पदं जरी कुठली नसली मात्र लोकांची जी अटॅचमेंट आहे, त्यांचा जो एक दबदबा आहे, लोकांना त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती कुठंतरी लोकं विसरलेली नाहीत. त्यामुळं त्या ठिकाणाहून त्यांना चांगली मतं मिळालेली आहेत. आणि त्यामुळं रणजितसिंह जर मोहिते पाटलांना जर भाजपमधून त्यांचा जर राजीनामा घेतला तर ते भाजपला नक्कीच परवडणार नाही असंच राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आपण जर दुसरी जर बाजू पाहिली तर भारतीय जनता पार्टी त्यांचा राजीनामा घेईल का असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तो आत्तापर्यंत आपण पाहिलं की निवडणूक होऊन तीन चार महिने झाले, मात्र भारतीय जनता पार्टींनी कोणतीही निर्णय घेतला नाही वरिष्ठ पातळीवरून. जर रणजितसिंह मोहिते पाटलांचा जर राजीनामा घेतला तर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांकडे जाणारी जी सर्व दारं आहेत ती बंद होणार आहेत. आणि उद्याच्या राजकारणामध्ये जर मोहिते पाटलांची जर भाजपला गरज पडली पुन्हा एकदा तर ते रणजितसिंह मोहिते पाटलांच्या थ्रू या भाजपमध्ये परत एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप सक्रिय करण्यासाठी राजकारण करू शकतात अशा पद्धतीचं एक चर्चा सुरू आहे. त्यामुळं ranjitsinh mohite patil तुतारी हाती घेतील का, तर सध्या तरी असं वाटत नाही की रणजितसिंह मोहिते पाटील हे तुतारी हाती घेतील आणि भारतीय जनता पार्टी रणजितसिंह मोहिते पाटलांचा राजीनामा घेईल का, तर यामध्ये देखील आत्ता तरी भारतीय जनता पार्टी रणजितसिंह मोहिते पाटलांचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेणार नाही असंच वाटतंय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.